नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कापूस उत्पादन का घटतं त्याचं मी मुख्य कारण सांगणार आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे लाल्या रोग. लाल्या रोग कशामुळे होतो? पहिलं कारण लाल्या रोग. कापूस जेव्हा बोंडात रूपांतर पात्याचं बोंडात रूपांतर करतं तेव्हा ते झाडाच्या पानातलं जे अन्नद्रव्य असतं ते बोंडापर्यंत जातं आणि पानं पिवळे होऊन लालसर होतात. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे किडे, काही रसशोषक किडे, मावा, तुडतुडे, व्हाईट फ्लाय इत्यादी ते पानातून रस शोषून घेतात आणि पानं पिवळी पडतात आणि त्यानंतर लालसर होतात. त्यासाठी मी तुम्हाला ते कंट्रोल करण्यासाठी काही सांगणार आहे. त्यामध्ये खत व्यवस्थापन 10-26-26, दुसरं DAP, त्यानंतर जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर मॅग्नेशियम सल्फेटसोबत झिंक सल्फेट फवारणी करू शकता. आणि त्यासोबत रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी तुम्ही रसशोषक किडीसाठी औषध फवारणी करू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.